लॉकडाऊनच्या काळात आर्थिक संकटात सापडलेल्या जनतेवर वाढीव वीज बिलाचा बोजा वीज वितरण कंपनीने टाकला आहे. या विरोधात धुळे जिल्हा भाजपाच्या वतीने जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. भारनियम व वाढीव वीज बिलाविरोधात भाजपा जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वात भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने महापालिकेपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चात काढण्यात येणार असल्याची माहिती भाजपयुचे जिल्हाध्यक्ष कुणाल चौधरी यांनी दिली आहे. कोरोना महामारीने त्रस्त असणाऱ्या जनतेला महावितरण कंपनीने वाढीव व अस्वास्थ्य वीज बिले देऊन मोठा शॉक दिला आहे. महाआघाडीच्या या तीन आघाडी सरकारचा नियोजन शून्य कारभार सुरू आहे. सामान्य जनता कोरोना संकटात असताना नागरिक वर्क फ्रॉम होम तर विद्यार्थी ऑनलाईन अभ्यास करत आहेत. मात्र भारनियमामुळे व वाढीव वीज बिलांमुळे नागरिकांपुढे संकट निर्माण झाले आहे. भारनियम व वाढीव वीज बिले यावर सरकारने त्वरित कार्यवाही करावी व अवास्तव वीज बिल माफ करावे या मागणीसाठी भाजपयुच्या वतीने महानगरपालिकेपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला. यावेळी भाजपा पदाधिकारी, नगरसेवक, लोकप्रतिनिधी, आघाडी प्रमुख, भाजपयुचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनतेला या महावितरण कंपनीने व या राज्यात चालू असलेल्या तिघाडी सरकारने खूप जास्तीचे वाढीव वीज बिल जे या जनतेवर लादलेले आहे, ते वाढीव वीज बिलात सुधारणा व्हावी व वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत व्हावा याकरिता भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं गेल्या 3 ते 4 महिन्यापासून वारंवार या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करतो आहोत. शहरातून अनेक वेळा लाईट बिलांच्या, वाढीव लाईट बिलांच्या झेरॉक्सही जमा केल्या, यांच्यापर्यंत दिल्या, ऊर्जा मंत्री नितीन राऊत साहेबांपर्यंत पोहोचविल्या. त्यानंतर पुनश्च येऊन येऊन यांच्या भेटीगाठी घेऊन यांच्याकडचे आश्वासन, खोटे आश्वासन चाललेच आहे. ऑक्टोबर महिन्यापर्यंत वाढीव वीज बिल कमी होईल असे आम्हाला यांनी आश्वासनही दिले होते. पण आज तागायत वाढीव लाईट बिल बी कमी झाले नाही आणि वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा जो आहे तो सुद्धा आजपर्यंत बंद झालेला नाही आहे, सुरळीत झालेला नाही आहे. याकरिता भारतीय जनता युवा मोर्चा धुळे महानगर व भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण मंडळाच्या विभागीय ऑफिस कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये आपण एक प्रतिमात्मक पुतळ्याचं त्याला फासावर लटकवून या म्हणजे वाढीव वीज बिल आल्यामुळं त्या एका सामान्य नागरिकाने आत्महत्या केल्याचा एक देखावा आम्ही दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आणि तरीही जर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण मंडळ व राज्य शासनाला जाग आली नाही, आता साधारण पद्धतीने मोर्चा केला आहे, यानंतर तोडफोड मोर्चा राहील आणि याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण मंडळ व राज्य सरकार हे असणार. जय श्री
MDTVसाठी अभिजित मोहिते, धुळे.